औचित्याच्या मुद्द्यामध्ये बोलण्याला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये पुनर्वसनाचे मोठे प्रश्न या ठिकाणी अनेक दिवसापासून प्रलंबित आहेत. ज्या शेतकऱ्यांना जमिनी मिळाल्या नाहीत त्या शेतकऱ्यांना प्रस्ताव भरून सुद्धा त्यांना ताबे मिळत नाहीत. त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यामध्ये वादावादीचे प्रश्न अनेक दिवसापासून सुरू आहेत. माझी शासनाला अशी विनंती आहे की ज्यांना जमिनी द्यायच्या आहेत त्याऐवजी जास्तीत जास्त त्या जमिनीचा हेक्टरी मोबदला देऊन शेतकरी आणि शासन समन्वयाने हा पुनर्वसनाचा प्रश्न मिटवावा, कारण जमिनीचे ताबे देण्यास फार मोठ्या अडचणी तालुक्यामध्ये होत आहेत. तसेच ज्यांना जमिनी हव्या आहेत त्यांना विना अडचणी जमीन ज्या ठिकाणी मिळेल त्या ठिकाणी देण्यास अडचण नाही.
त्या घोषणा झाल्या का?
तसेच काही गावे अशी आहेत की त्यांना कॅनलचे पाणी मिळणार नाही व आजपर्यंत मिळालेही नाही, परंतु त्यांच्या जमिनीवर या ठिकाणी पुनर्वसनाचे लाभ क्षेत्राचे शिक्के आहेत.
त्या घोषणा झाल्या का?
ती कुटुंब पूर्वी मोठी होती, परंतु गेल्या 30-35 वर्षामध्ये ती कुटुंब आता लोकसंख्या वाढल्यामुळं त्या प्रत्येक कुटुंबाला आता कमी जमिनी राहिलेल्या आहेत. त्यामध्ये काळूस आणि पंचक्रोशीतील अनेक गावं त्या ठिकाणी बाधित झालेले आहेत. माझी शासनाला विनंती आहे की त्यांना जर कॅनलचं पाणीच मिळणार नसेल आणि भविष्यात मिळणार पण नाही, अशा जमिनीवरचे शिक्के काढावेत, कारण या लोकांनी अनेक दिवस आंदोलने करून शासनाशी चर्चा करून वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना आश्वासनं दिली गेली, परंतु त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळाला नाही. तरी भविष्यकाळात आपल्या माध्यमातून शासनाला या ठिकाणी आदेश होऊन या सर्व पुनर्वसनच्या लोकांचे प्रश्न सुटावेत अशी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी आळंदी शहराला जोडणारे सर्वच रस्ते एक चांगल्या प्रकारे होऊन वारकऱ्यांची त्या ठिकाणी चांगली सोय व्हावी आणि इंद्रायणीचा प्रश्न, नदी त्या ठिकाणी अत्यंत प्रदूषणयुक्त झालेली आहे, ती प्रदूषण मुक्त होण्यासाठी वरच्या भागामध्ये MIDCच्या ज्या सर्व कंपन्या आहेत त्यांचं प्रदूषित पाणी थांबवण्यासाठी या ठिकाणी अध्यक्ष महोदय शासनाला आदेश व्हावेत.
हो.
त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या ठिकाणी इंद्रायणीमध्ये महाराष्ट्रातून आणि संपूर्ण भारतातून संत ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी लोक येत असतात, त्यामुळं वारकऱ्यांना या ठिकाणी त्या तशा पद्धतीची सोय व्हावी आणि चांगलं पाणी तीर्थ म्हणून इंद्रायणीचं मिळावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर माजी सरपंच अरुण रौंदळ यांची या ठिकाणी सर्व पुनर्वसनाचे प्रश्न सोडवावेत अशी अपेक्षा व्यक्त करून आणि माननीय अध्यक्ष महोदयांना औचित्याचा मुद्दा सोडून एक विनंती आहे की या ठिकाणी आमच्यासारखे नवीन सदस्य या सभागृहामध्ये आलेलो आहोत. आपल्या माध्यमातून, मार्गदर्शकांच्या माध्यमातून 1 किंवा 2 दिवसाचं शिबिर या ठिकाणी मार्गदर्शन शिबिर, सभागृहाची प्रथा, परंपरा, शिस्त, नियमांची माहिती होण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन शिबिर मिळवून द्यावं अशी विनंती या ठिकाणी अध्यक्ष महोदय करतो आणि थांबतो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आता.